महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नुसता सत्तेचा खेळ नाही, ही खरी रंगभूमी आहे. इथं नेते हे कलाकार, जनता प्रेक्षक आणि निवडणुका म्हणजे भव्य नाटक. कधी फॅमिली ड्रामा, कधी ॲक्शन सीन, कधी कॉमेडी तर कधी ट्रॅजेडी. आता या रंगभूमीवर शिवसेनेचं प्रकरण प्रचंड भारी झालं. एकाच पक्षाच्या दोन सेना, eknath shinde यांची shivsena आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची shivsena. दोन्ही बाजूंनी घोषणाबाजी, आम्ही खरी shivsena. eknath shinde मध्यंतरी मुख्यमंत्री झाले, सत्ता त्यांच्या हातात आली, आता ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. पण मित्रांनो, सत्ता आली म्हणजे सगळं संपलं असं नसतं. खरं राजकारण तळागाळात असतं, शाखांमध्ये, गल्ल्यांमध्ये, चावड्यांमध्ये. शाखा, कार्यकर्ते, जुने शिवसैनिक हे सगळे उद्धव ठाकरेंकडे होतं. शिंदेकडे काय होतं? आमदार खासदारांचा ग्रुप. तेवढ्याने निवडणूक जिंकता येते का? तर नाही. इथं शिंदेंनी मारली मनसे स्टाईल एंट्री. मनसेनं सुरुवातीला संघटना कशी उभारली होती तुम्हाला आठवतंय का? प्रत्येक विधान विधानसभेला विभाग प्रमुख, महिला आघाडीची वेगळी पदं, युवा सेनेला फोकस, गटप्रमुख, उपशाखा प्रमुख अशी चैन. त्यामुळे मनसेनं सुरुवातीला झंझावात तयार केला होता, तोच धडा शिंदे गटानं शिकला. शिंदे गटानं बत्तीस विधानसभा क्षेत्रात प्रभारी विभाग प्रमुख नेमले. लोकसभा निहाय जेव्हा फक्त एक प्रमुख असायचा, मग दोन झाले, आता थेट विधानसभा निहाय झालं. त्याशिवाय महिला आघाडीसाठी नवी पदं, युवा सेनेसाठी जबाबदाऱ्या, उपविभाग प्रमुख, महिला उपविभाग संघटक हे सगळं म्हणजे मनसेच्या ब्लूप्रिंटवर बांधलेलं. मित्रांनो, पार्टीतली बैठक म्हणजे फक्त चहा नाश्ता नाही. या बैठकीत सगळी गुपितं बाहेर येतात. कोणत्या विभागात किती रिक्त पदं आहेत, कोण निष्क्रिय झालंय, कुठं शाखा मरगळली आहे, कुठं नवा चेहरा पुढे येतोय, सगळं कागदावर आलं आणि तिथं ठरलं रिक्त पद लगेच भरा, नवीन दमदार कार्यकर्त्यांना संधी द्या. आता जर एखाद्या विभाग प्रमुखाकडे पूर्ण विधानसभा असेल तर त्याला दर आठवड्याला शाखांमध्ये फिरावं लागेल. शाखा प्रमुख, गटप्रमुख, महिला संघटक, युवा नेते सगळ्यांशी संवाद साधावा लागेल. प्रत्येक कार्यकर्त्यांचा आवाज थेट वरच्या नेत्यापर्यंत पोहोचवावा लागेल. कम्युनिकेशनची चेन मजबूत होईल आणि राजकारणात हेच भारी असतं. मित्रांनो, पैसा, सत्ता, प्रचार सगळं महत्त्वाचं आहे, पण कार्यकर्ते नसतील तर गाडी चालत नाही. उद्धव ठाकरेंनी आधीच संघटनेवर जोर दिला होता. लोकसभा निहाय दोन विभाग प्रमुख, विधानसभा निहाय उपविभाग प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना म्हणजे मायक्रो मॅनेजमेंट. त्यामुळे ठाकरे गटाकडे आजही जुनं जाळ आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये अजूनही भावनिक नाळ आहे. आता खरी टक्कर आहे, शिंदेकडे सत्ता आणि पद आहे, उद्धव ठाकरेंकडे भावनिक कार्यकर्ते, जुनी संघटना आहे. ही स्पर्धा आता महापालिका निवडणुकांमध्ये उघड होणार आहे. विशेषतः मुंबई, ठाणे, कल्याण, पुणे, नाशिक इथं निकाल लागेल. आता पार्टीच्या गोटातही लोक कुजबुजतायत, काही म्हणतायत शिंदेंनी फक्त जुने कार्यकर्ते खुश ठेवण्यासाठी पदं दिली, नवीन चेहरे घालून दाखवतायत, नवा उत्साह आहे, हे सगळं मनसेची कॉपी आहे. पण खरी गोष्ट काय, कॉपी नाही तर टायमिंग महत्त्वाचं आणि शिंदेंचं टायमिंग बरोबर बसले. आता प्रश्न आहे, जनतेवर याचा काय परिणाम होणार? कारण जनता हे सगळं बघत आहे. जर शाखा मजबूत असतील तर मतदारांपर्यंत नेता पोहोचतो, जर महिला संघटना मजबूत असेल तर महिला मतदार आकर्षित होतात, जर युवा सेनेला जबाबदारी दिली तर तरुण मतदार जोडले जातात.
सगळं या महापालिका निवडणुकीवर अवलंबून आहे. मुंबई महापालिका म्हणजे शिवसेनेचा किल्ला, उद्धव ठाकरेंनी आयुष्यभर जपलेला. आता शिंदे गटाची खरी परीक्षा इथंच आहे. जर शिंदेंनी मुंबईत दमदार कामगिरी केली तर शिवसेनेचे खरे वारस म्हणून त्यांचा दावा मजबूत होईल, पण जर नाही जमलं तर मोठा धक्का बसू शकतो. एक किस्सा सांगतो. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात शिवसैनिकांचा आदेश होता, सकाळी शाखेत बसायचं, लोकांच्या अडचणी सोडवायच्या आणि रात्री सभा घ्यायच्या. त्या शाखांमुळे shivsena इतकी बलाढ्य झाली. आता शिंदेंचं मिशन हाच तो जुना शाखा मॉडेल परत उभं करणं. शिंदे गटानं मनसे स्टाईल संघटनात्मक बदल केले, हे खरंच यशस्वी ठरणार का ते महापालिका निवडणुकीत दिसेल. उद्धव ठाकरे यांच्या बाजूला कार्यकर्त्यांचं जुनं प्रेम आहे, शिंदेंच्या बाजूला सत्ता आणि सरकारी यंत्रणा आहे, पण खरी लढाई अजून बाकी आहे. भविष्य सांगतोय, महाराष्ट्रातल्या पुढच्या काही महिन्यातल्या निवडणुका म्हणजे अत्यंत रंजक पॉलिटिकल सिरीज असणार आहे, ज्यात प्रत्येक एपिसोडमध्ये नवा ट्विस्ट असेल. राजकारणात संघटना म्हणजे पायाभूत सुविधा, ज्याची संघटना मजबूत त्याचाच किल्ला टिकणार. आता बघूया मनसे स्टाईल खेळ शिंदेंना महापालिकेत जिंकवतोय की ठाकरे गट जुन्या जाळ्याच्या जोरावर पुन्हा एकदा महापालिकेचा गड जिंकतोय. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.